गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये आता मार्केटमध्ये तुम्ही बघायला गेला तर खूप ताज्या ताज्या आणि अगदी हिरव्यागार अशा भाज्या असतात आणि त्यातल्या त्यात स्वस्तसुद्धा आणि मस्त अशा आपल्याला थंडी दिवसांमध्ये मस्त अशा आपल्याला भाज्या मिळतात. तर आज मी तुमच्या तुमच्या जोडीला मेथी आणि बटाट्याची सुकी भाजी शेअर करणार आहे. शक्यतो ना सगळ्यांना मेथी किंवा पालेभाजी पालेभाज्या खायचा ना खूप कंटाळा येतो, पण जर तुम्ही अशा पद्धतीने जर मेथीची भाजी, मेथी बटाटा भाजी जर तुम्ही अशी सुकी भाजी करून खाल्ली तर एक भाकरी खाण्याऐवजी तीन चार भाकरी नक्कीच खाल. आणि मी याच्या अगोदरसुद्धा मेथीची सुकी भाजी हा व्हिडिओ मी पोस्ट केला होता. तर आता मेथीची भाजी आणि बटाट्याची सुकी भाजी आपण करणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये आणि रेसिपी करायला सुरुवात करूया.
ज्ञानेशला शाळेत सोडून जेव्हा मी रिटर्न घरी येत होती, एका साईडला भाजीवाल्या मावशी बसल्या होत्या आणि त्यांच्याकडे खूप छान अशा हिरव्यागार ताज्या ताज्या अशा पालेभाज्या होत्या. म्हणून ठरवलं की चला आपण घरी जाताना काहीतरी मस्त पालेभाजी घेऊन जाऊया. तर मी येताना ही मेथीची जुडी आणलेली आहे. ही जी मेथीची जुडी आहे ती कवळ्या पानांची आहे. जर तुम्हाला कधी मार्केटमध्ये जर अशी कवळ्या पानांची मेथीची जुडी दिसली तर ती नक्कीच घेऊन या, कारण कवळ्या पानांची मेथीची भाजी खूपच सुंदर, टेस्टी म्हणजे चविष्ट अशी लागते. तर आता ही जी मेथीची जुडी आहे आपण निवडून घेऊया.
आणि आपल्या आहारामध्ये पालेभाज्या या असल्याच पाहिजेत, कारण कसं माहिती आहे का, या पालेभाज्यांपासून आपल्याला खूप सारं जीवनसत्व मिळत असतं. तर चला आता मेथी पटापट निवडून घेऊया आपण.
इथे मी छोटा पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये मी सर्वप्रथम हे जे शेंगदाणे आहेत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅस ऑन केलेला आहे आणि हा पॅन मी आधी गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅस बारीक केलेला आहे. मंद गॅसवरती हे शेंगदाणे छान मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. आता हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड करून आपल्याला याचे याचं कूट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की मेथीची भाजी करण्यासाठी तीन मोठे कांदे, त्याचबरोबर इथे मी एक मेथीची जुडी घेतलेली आहे, त्यानुसार मी इथे तीन मोठे कांदे, दोन मोठे टोमॅटो, एक लसणाचा कांदा आणि इथे मी सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी पाच असे बटाटे घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे इथे अगदी छोटे छोटे आहेत म्हणून मी पाच बटाटे घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला कांदा, टोमॅटो,
त्यानंतर बटाटा आणि मिरची बारीक चिरून घ्यायची आहेत आणि हे जे लसूण आहे ते लसूण आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर चला पटापट आपण कटिंग करायला सुरुवात करूया. तर इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. इथे मी लसूणसुद्धा सोलून अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. इथे मी बटाटेसुद्धा अशा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण हे जे बटाटे आहेत हे बटाटे आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ऑइल ॲड केलेला आहे. ऑइल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गॅस बारीक केलेला आहे आणि या गरम तेलामध्ये हे जे आपण बटाटे कट करून घेतले घेतले होते ते ॲड करायचे आहेत आणि ॲड केल्यानंतर छान मस्त फ्राय करायचं आहेत. आणि मी ते अगदी चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बटाट्याचे का हे जे स्क्वेअर साईज म्हणजे चौकोनी तुकडे आहेत ते अशा पद्धतीने पसरवून पॅनमध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मंद गॅसवरती छान मस्त आपल्याला पंधरा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पण या पंधरा मिनटामध्ये आपल्याला पाच पाच मिनटांनी झाकण काढून हे बटाटे वर खाली करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका साईडला शेंगदाण्याचा कूटसुद्धा तयार करून घेतलेला आहे. शेंगदाणे थंड झाले होते म्हणून पटकन शेंगदाण्याचा कूट करून घेतला. तर तुम्ही इथे बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत. मी अगदी पाच पाच मिनटांनी काय करते, झाकण काढते आणि हे जे बटाटे आहेत असे फ्राय कर फ्राय करून घेते. एक लक्षात ठेवा, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपल्याला मंद आचेवरती तेलामध्येच हे बटाटे फ्राय करून शिजवून घ्यायचे आहेत आणि अगदी हे बटाटे ब्राऊन होईपर्यंत मस्त तेलामध्ये आपल्याला छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही बटाटे हे नुसते तळूनसुद्धा घेऊ शकतात. इथे ही जी मेथीची भाजी आहे ही आपण आता ही मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मेथीची भाजी आपण बारीक चिरून घेऊया. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता इथे आपले जे बटाटे आहेत ते छान मस्त असे ब्राऊन झालेले आहेत. आता मी खूप कमी तेलामध्ये हे बटाटे फ्राय करून घेतलेले आहे. जर तुम्हाला बटाटे तळ म्हणजे तळायचे असे तुम्ही तळूसुद्धा शकतात, पण इथे मी अगदी थोड्या तेलामध्ये हे बटाटे अशा पद्धतीने मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता इथे मी मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि एवढं सांगेल की ना जी तुम्हाला मार्केटमध्ये कवळ्या पानांची मेथीची भाजी जर दिसली ना, कवळी पानं म्हणजे मेथीची अगदी छोटी छोटी अशी पानं असतात, तिला ते कवळी कवळ्या पानांची मेथीची जुडी असं बोलतात. जर असेल तर नक्कीच घ्या, त्या मेथीच्या भाजीला चव खूपच छान असते.
तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. आपलं ऑइलसुद्धा गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. जिरं राई ॲड केल्यानंतर आपल्याला काय ॲड करायचं आहे, कांदा ॲड करायचा आहे. तर इथे आपण कांदासुद्धा ॲड करून घेऊया. आणि एवढं सांगेल की मेथीच्या भाजीमध्ये कांदा, लसूण, टोमॅटो आणि शेंगदाण्याचा कूट या ज्या गोष्टी आहेत ना, या खूप महत्त्वाच्या आहेत आणि या गोष्टींमुळेच मेथीच्या भाजीला चव येते. जो कडू मेथीच्या भाजीमध्ये जो कडूपणा असतो ना, तो ह्या गोष्टींमुळेच कडूपणा निघून जातो. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. या मिठामुळे काय होतं, आपला हा जो कांदा आहे छान मस्त मऊ शिजतो. आता आपल्याला मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा हा कांदा फ्राय करायचा आहे. कांदा फ्राय करून झाला की काय करायचं आहे, बारीक चिर कट केलेला लसूण, बारीक चिरलेली मिरची ॲड करायची आहे, ते ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा मी इथे हळद ॲड केलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. अगदी किंचित थोडीशी लाल तिखट ॲड केलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही लाल तिखट ॲड केली तरीही चालेल, पण मी थोडंसं टाकते, माझ्या हाताला ती सवय आहे. आता हे सगळं छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपला कांदा, लसूण आणि मिरची छान मस्त असे मऊ शिजलेले आहेत. पुन्हा एकदा छान मस्त असं आपल्याला हे सगळं वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. आता काय करणार आहोत आपण, ही जी मेथीची भाजी आहे तर ही मेथीची भाजी आपण यामध्ये ॲड करूया. आता ही एक मेथीची जुडी आहे, बऱ्यापैकी मोठी म ही मेथीची जुडी आहे, त्याच्यामुळे ना असं पूर्ण बारीक चिरलेली मेथी आपण यामध्ये ॲड नाही करू शकत. म्हणून काय करायचं आहे, थोडी थोडी मेथी ॲड करून अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आणि मेथी अशी असते ना की ती तेलामध्ये आपण फ्राय केली की ती मऊ होते, म्हणून थोडी थोडी ही मेथी ॲड करून आपल्याला छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने ही मेथीसुद्धा ॲड करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा मी फ्राय केलेली आहे. आणि एक लक्षात ठेवा, या मेथीमध्ये मिठाचं प्रमाण असतं, थोड्या थोड्याफार प्रमा प्र म्हणजे प्रमाणामध्ये मिठाचं प्रमाण असतं, म्हणून मेथीच्या भाजीमध्ये मीठ ॲड करताना खूप कमी मीठ ॲड करा. मी फक्त कांदा शिजवताना अर्धा चमचाच मीठ ॲड केलेलं आहे, वरतून मी मीठ अजिबात ॲड केलेलं नाही. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही जेव्हा भाजी शिजल्यानंतर तुम्ही भाजी चेक करा, टेस्ट करा. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की नाही आपल्या याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे तर तुम्ही त्यानुसार तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करू शकतात. आता ही मेथीची भाजी फ्राय करून झाल्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट ॲड केला होता तो अशा पद्धतीने आपल्या मेथीच्या भाजीवरती असा पसरवून ॲड करायचा आहे. शेंगदाण्याचा कूट पसरवून ॲड केल्यानंतर इथे हे जे टोमॅटो आहेत ना, हे टोमॅटोसुद्धा याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने पसरवून ॲड करायचे आहेत. आता इथे अशा पद्धतीने हे टोमॅटो ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपण पाच मिनटं वाफ काढून घेणार आहोत. या पाच मिनटामध्ये काय होतं, टोमॅटो जो आहे तो वाफेमध्ये खूप छान मस्त असा शिजतो. म्हणजे शेंगदाण्याचा कूट आणि टोमॅटो हे वाफेमध्ये मस्त शिजतात. पाच मिनटं झालेले आहे, झाकण काढून घेऊया. आता काय करायचं आहे, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे सगळं आपल्याला आता पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं अशा पद्धतीने फ्राय करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून पुन्हा आपल्याला अगदी पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर काय करायचं आहे, आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. ही जी मेथीची भाजी ना अगदी पंधरा मिनटामध्ये तयार होते. आता आपण जे बटाटे फ्राय केले होते ते ॲड करायचे आहेत आणि पुन्हा सगळं एकत्र मस्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आप अशा पद्धतीने इथे आपली मेथी आणि बटाटा याची सुकी भाजी तयार झालेली आहे. एकच सांगते, ही जी भाजी आहे ना कडू अजिबात लागत नाही. मेथीचा जो कडवेपणा आहे तो अजिबात जाणवत नाही. आणि एक भाकरीऐवजी तुम्ही तीन ते चार भाकरी नक्कीच खाल. एवढंच एक काम करायचं आहे, गॅस बंद केल्यानंतर ना थोडं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून ना अगदी दहा मिनटं आपल्याला ही भाजी छान मस्त थंड करून घ्यायची आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, Wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the
तर तुम्ही पाहिलं असेल आपण मेथीची भाजी आणि बटाटा याची सुकी भाजी तयार करून घेतलेली आहे. जर कधी कधी काय होतं माहिती आहे की मेथीची भाजी खूप कमी असते आणि आपल्याला थोडी कॉन भाजीची क्वांटिटी खूप वाढवायची असते, मग अशा वेळेस तुम्ही बटाटा फ्राय करून त्यामध्ये ॲड करू शकता. ही सुद्धा भाजी चवीला एक नंबर आणि अप्रतिम आणि भन्नाट अशी लागते. नक्की अशा पद्धतीने ही मेथीची भाजी तुम्ही करून पहा. दुसरी गोष्ट म्हणजे न खाणारेसुद्धा आवडीने खातील. आणि पुन्हा एकदा सांगते, एक भाकरी खाण्याऐवजी तीन चार भाकरी नक्कीच खाल. आता ही जी भाजी आहे तुम्ही चपाती फुलक्याबरोबर सुद्धा खाऊ शकतात, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. आणि ही जी भाजी आहे चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. चला तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्यावर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया.